देगलूर पोलिसांचा रन फॉर युनिटी उपक्रम सरदार पटेल जयंतीनिमित्त उत्साहात मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. आपण पाहत आहात दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क. राष्ट्रीय एकतेचा संदेश देत देगलूर पोलीस स्टेशनतर्फे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या मॅरेथॉन स्पर्धेला देगलूर शहर तसेच ग्रामीण भागातील युवक, युवती, महिला आणि लहान मुलांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. ही मॅरेथॉन स्पर्धा अण्णाभाऊ साठे चौक ते हॉटेल फाटा रोड या मार्गावर आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेची सुरुवात देगलूरचे उपविभागीय अधिकारी अनुप पाटील व तहसीलदार भारत सूर्यवंशी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, मुख्याधिकारी नीलम कांबळे तसेच पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांची उपस्थिती लाभली. मॅरेथॉनमध्ये कंधार तालुक्यातील अनेक ग्रामीण भागातील युवक युवतींनी सहभाग घेतला. या स्पर्धेत राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश आणि फिटनेसचं महत्त्व अधोरेखित करण्यात आले. स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक पारितोषिके देण्यात आली. प्रथम पारितोषिक पाच हजार एक, द्वितीय पारितोषिक तीन हजार एक, तृतीय पारितोषिक दोन हजार एक आणि चतुर्थ पारितोषिक एक हजार एक. तसेच इतर सहभागी स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. या उपक्रमाचे प्रमुख आयोजक पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्रुदेव पवार, उपनिरीक्षक नरहरी फड, गोपाळ सूर्यवंशी, महाजन मैसनवाड, किरण बेंबडे तसेच चामलवाड, मुदिराज आणि मोरे यांनी उत्कृष्ट नियोजन करून स्पर्धा यशस्वी केली. रन फॉर युनिटी या उपक्रमाद्वारे देगलूर पोलिसांनी नागरिकांमध्ये एकता, शिस्त आणि आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करण्याचा अभिनव प्रयत्न केला. हा उपक्रम देगलूर पोलिसांच्या जनसंपर्क व सामाजिक बांधिलकीचं उत्कृष्ट उदाहरण ठरला आहे. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
देगलूर शहरामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त देगलूर पोलीस स्टेशन तर्फे आज देगलूर शहरामध्ये रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. आपण पाहू शकता की अण्णाभाऊ साठे चौकापासून आज तरुण तरुणी मोठ्या संख्येने आज याच्या स्पर्धेत स्पर्धेत भाग घेतलेला आहे आणि देगलूरचे उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार भरत सूर्यवंशी, उपविभागीय पोलीस अधिकारी व तसेच मुख्याधिकारी कांबळे मॅडम व महेश पाटील मोठ्या संख्येने आज येथे अण्णाभाऊ साठे चौकातून थेट आपण प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की देगलूर शहरामध्ये आज हा एक नवीन उपक्रम देगलूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्पर्धा चालू होत आहे आणि पाहू शकता की याच्यामध्ये जे मॅरेथॉन स्पर्धा आहे त्याच्यामध्ये बक्षीस ठेवण्यात आलं आहे. प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार एक रुपये व तृतीय दोन हजार एक, चतुर्थ पारितोषिक दोन हजार एक असे अनेक पारितोषिक देण्यात येत आहेत. आणि देगलूर शहरामध्ये हा थेट प्रक्षेपण देगलूर शहरातून देगलूर शहरातून सय्यद समीर, दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर नांदेड. देगलूर पोलीस स्टेशन तर्फे आज देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की रन फॉर युनिटी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आज देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीने ठेवण्यात आलं. आणि आज आपण पाहू शकता की आपल्या सोबत देगलूरमध्ये होमगार्डवर ड्युटीवर असलेले, काय नाव, श्यामका श्यामका सोपानराव ही मुलगी अतिशय या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आज तिनं आज सहभाग घेतला होता. आणि अतिशय ही बाब आहे की होमगार्ड यांच्यामध्ये त्याची नियुक्ती सुद्धा आहे आणि आज मोठ्या प्रमाणावर देगलूर शहरातील होमगार्ड पथक त्यांचा अभिनंदन वर्षाव करीत आहेत. आणि पाहू शकता की सर, ही मुलगी आपल्या होमगार्ड पथकमध्ये आहेत आणि आज ती रन फॉर युनिटी मध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतल्याने जिंकून आली.
हो हो सर, आज अ, चार पाच वर्षापासून तिने प्रयत्न करते आणि आज सध्या कार्यरत आहे होमगार्डमध्ये. अ, इसवी सन अ, कितीला भरती आहे?
चोवीस.
दोन हजार चोवीसला भरती झालेली आहे. आतापर्यंत तिनं चालू आहे तिचा प्रयत्न.
आता सध्या तुम्ही होमगार्ड
पोलीस भरतीसाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे तिचा.
आता या पदामध्ये तुम्ही राहून सुद्धा हा जो प्रयत्न करीत आहेत, नेमकं हा प्रयत्न तुम्हाला यशाचं फळ मिळणार आहे, काय सांगा?
हो सर, मिळेल नक्की, करत आहे, मिळेल आता.
हा जो जो बक्षीस आज मिळाला देगलूर शहरातून, आज वर्षाचा उत्सव आणि होमगार्ड आज तुमच्या होमगार्ड जे आहेत त्यांच्यामध्ये एक चांगला एक मेसेज गेला देगलूर शहरात.
हो सर. हो, नक्कीच जाईल सर.
आता याच्यानंतर सुद्धा प्रयत्न चालू राहील.
हो सर, चालू आहे शंभर टक्के.
आता ही मुलगी जी आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर ही आज देगलूर शहरामध्ये होमगार्ड या ड्युटीवर कार्यरत आहेत आणि आज तिनं अतिशय मोठ्या प्रमाणावर तिनं देगलूर शहराचं एक नाव गाजलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की आज देगलूर शहरातून थेट प्रक्षेपण आणि देगलूर शहरात आज चांगला उपक्रम आज देगलूर शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. देगलूर शहरावरून मी सय्यद समीर, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर नांदेड. देगलूर पोलीस स्टेशन अंतर्गत देगलूर पोलीस स्टेशन तर्फे देगलूर शहरामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त देगलूर शहरामध्ये प्रथमच पोलीस निरीक्षक मारुती मुंडे व त्यांच्या पथकासह आज मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये आपल्या सोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर, आज एक जे आपण राबविला मॅरेथॉन स्पर्धा देगलूर शहरामध्ये पहिल्यांदाच राबवण्यात आली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक नांदेड श्री अविनाश कुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी देगलूर पोलीस स्टेशन तर्फे देगलूर शहरात साठे चौक ते होटूळ चौरस्ता ते पुन्हा साठे चौक अशी पाच किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती. त्या स्पर्धेमध्ये देगलूर शहरातील व ग्रामीण भागातील व बाहेर जिल्ह्यातील शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला होता आणि आज रोजी या स्पर्धा पूर्ण करून आम्ही एक जनतेला चांगला संदेश दिलेला आहे आणि त्या निमित्तानं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एक स्मृतीस उजाळा म्हणून त्यांचा जन्मदिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि भविष्यामध्ये या स्पर्धकांनी आणखीन मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन काहीतरी देशासाठी करावं हा एक चांगला संदेश जावा याच उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली होती.
देगलूर शहरामध्ये आपण आल्यापासून एक नवीन नवीन उपक्रम करण्यात येत आहेत आणि देगलूर शहराच्या एक सर्वांगीण विकासासाठी एक चांगला उपक्रम, याच्यानंतर सुद्धा आपण कोणते प्रयत्न करत आहोत?
आम्ही भविष्यामध्ये देखील सार्वजनिक उपक्रम म्हणून जे व्यसनमुक्तीचा निर्धार किंवा दारूबंदीचा निर्धार आम्ही घेतलेला आहे, आम्ही तो शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये राबवत आहोत.
हे होते आपल्यासोबत मारुती मुंडे साहेबांनी, स्पर्धक आपल्यासोबत जोडले गेले आहेत आणि त्यांना सुद्धा आपण विचारपूस करूया की देगलूर शहरामध्ये प्रथम, द्वितीय आलेले प्रथम काय नाव?
माझं नाव गुडेवाड निवृत्ती प्रल्हाद.
एक बार एक बार. काय नाव?
माझं नाव गुडेवाड निवृत्ती प्रल्हाद.
हा,
मी लातूर जिल्ह्याचा आहे प्रॉपर, तालुका चाकूर.
या स्पर्धेमध्ये आपण पहिल्यांदा भाग घेतला की याच्या पहिले घेतलेलं होतं?
यापूर्वी स्पर्धेमध्ये भरपूर ठिकाणी भाग घेतलेला आहे. नम वसमत, नांदेड, लातूर, हिंगोली असे वेगवेगळ्या ठिकाणी भाग घेतलेला आहे.
कोणकोणत्या ठिकाणी, केव्हापासून आपण या मध्ये तयारी करत आहोत?
या स्प- स्पर्धेची तयारी मी तीन चार वर्ष झालं करतो अं, करत आहे.
कितवा पारितोषिक आहे?
मी प्रथम आहे. खुश.
नाही, आता देगलूर शहरामध्ये
अ, प- हे दुसऱ्या वेळेस आहे मॅरेथॉन मारण्याचा. त्याच्या अगोदर मी सेकंड होतो, आता ह्या वर्षी पहिला आहे.
काय नाव?
माझं नाव उमाकांत शिवाजी ठोंबरे, राहणार दगड, तालुका लोहा.
हा, कोणतं गाव?
अं, दगडगाव.
हा जो पारितोषिक मिळाला आपला आणि आपण आज कुठल्या काय कोणतं म्हणजे दगडगाव.
दगडगाव.
दगडगावामध्ये आज नेमकं आपण पहिल्यापासून सराव करीत आहोत की क्या दुसरी वेळेस आहे, तिसरी वेळेस आहे?
अं, तिसरी वेळेस आहे.
तिसरी वेळेस. पहिले दोनदा कुठं आणलं?
पहिले दोन नांदेड, बिलोली.
नांदेड, बिलोली.
बिलोली.